नमस्कार मित्रांनो, कोल इंडिया लिमिटेड अंतर्गत वैद्यकीय अधिकारी आणि वैद्यकीय विशेष तज्ज्ञ पदाच्या एकूण त्रेसष्ट रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्रता असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अकरा एप्रिल दोन हजार चोवीस आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तर वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी सव्वीस रिक्त जागा आहेत आणि वैद्यकीय विशेष तज्ज्ञसाठी सदतीस रिक्त रिक्त जागा आहेत. अशा एकूण त्रेसष्ट रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. तर नोकरीचे ठिकाण हे मुंबई, महाराष्ट्र आहे. वयोमर्यादा तुम्हाला वैद्यकीय विशेष तज्ज्ञासाठी बेचाळीस वर्ष जनरल आणि यू आरसाठी असणार आहे आणि वैद्यकीय अधिकारी तसेच वैद्यकीय तज्ज्ञ जनरलसाठी पस्तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. परीक्षेसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. तुम्हाला वेतन तुम्हाला खालीलप्रमाणे भेटेल. त्यामध्ये साठ हजार ते एक लाख ऐंशी हजारापर्यंत वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी पगार भेटणार आहे. तसेच विशेष तज्ज्ञासाठी सत्तर हजार ते दोन लाखापर्यंत आणि साठ हजार ते एक लाख ऐंशी हजारापर्यंत पगार तुम्हाला भेटणार आहे. तर अर्ज तुम्ही ऑफलाईन पद्धतीने करू शकता. अर्ज पाठवण्याचा पत्ता महाव्यवस्थापक कार्मिक एच ओ डी येथे कार्यकारी आस्थापना विभाग, दुसरा मजला, Coal Estate, Western Coalfield Limited, C Civils Lines, Nagpur, Maharashtra आहे. त्यामध्ये चौवेचाळीस ट्रिपल झिरो एक आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.